हा.
नाही मा, हे नाही करायचं.
हा.
नाही मा, हे नाही करायचं.
जर तुम्ही गेल्या वर्षीचा व्लॉग बघितला असेल ना, बाप्पा ज्या दिवशी येणार होते त्या दिवशीही मी तुम्हाला हेच चिक्कमोत्याचे सॉन्गपासून जे आहे त्या व्लॉगची सुरुवात केली होती. म्हणजे प्रत्येक वर्षी असं ठरलेलं असतं, जोवर हे असे जुने गाणे देवाचे लागत नाही ना, गणपतीचे स्पेशली, तोवर असं वाटतच नाही की म्हणजे गणपतीचं फेस्टिवल आला आहे असं. आणि पहिल्या दिवशी जो उत्साह असतो ना, म्हणजे गाणे ऐकून पण असं मन असं प्रसन्न होऊन जातो की चला तयारीला लागूया. आणि ते म्हणजे आतून अशी जी फिलिंग असते ना ती यायला लागते. आणि त्यातल्या त्यात हे सॉन्ग जे आहे ते आहेच थोडं स्पेशल, प्रत्येक वर्षी लागतं आणि मला असं वाटतं की प्रत्येकाच्या घरात लागत असेल, म्हणजे प्रत्येक वर्षी लागतं म्हणून पियालासुद्धा ते आवडायला लागलं आहे. सकाळी छान डान्स करून घेतला आम्ही. आणि सकाळी जाग जरा लवकर आली होती म्हणून मी सगळ्यात आधी दिवे आणि हे ताट वगैरे सगळं घासून घेतलं. अंघोळ झाली आणि त्यानंतर जो पाणी गेलं आहे ना, तर आमच्याकडे पाणीच नाही आता आणि हा सगळा पसारा असाच पडू नये. पण लकीली माझी आंघोळ झालेली होती, त्यामुळे मग कामांना मी सुरुवात केली. सगळ्यात आधी देवपूजा करून घेते, म्हणजे बाकी कामं मग उरकतात. पण असं सणासुदीच्या दिवशी पाणी गेलं ना आणि आपले जर काही कामं पेंडिंग असले तर मग आपल्या डोक्यात सतत तेच चाललेलं असतं. पण माझे थोडेफार कामं झाले होते त्यामुळे मग काही वाटत नाही, पण असं पाणी जायला नको, कारण बरेच कामं जे असतात ना ते अडकून पडतात. आणि कालच्या दिवशी मी तुम्हाला दाखवते गार्डनमध्ये, म्हणजे कालचा व्हिडिओ मी रेकॉर्ड करून ठेवला आहे. इतके छान जास्वंदाचे फुलं आलेले होते ना, त्यातले मी संध्याकाळी ना थोडं तोडून घेतले होते आणि असे वाटीमध्ये पाणी ठेवून ठेवले होते. म्हटलं उद्याच्या दिवशी जे आहे ते बाप्पाला वाहता येईल. पण ते रात्रीमध्ये कोमेजले, पण अजूनही फ्रेशनेस आहे त्यांच्यामध्ये, पण ते कोमेजून गेले होते. पण मी तसेच देवपूजा झाल्यानंतर ठेवले देवघरात, कारण ते छान वाटत होते तसे. तर बघा ह्या जास्वंदाला जे आहे ते खूप मोठ्या साईजचं फूल येतं आणि बऱ्यापैकी काही दिवस त्याला फुलच नव्हतं, त्यामुळे त्याला आज म्हणजे कालच्या दिवशी एक मोठं फूल आलेलं होतं. आणि हे जे मी तुम्हाला सांगते ना नेहमी वेल्वेटसारखा कलर आहे, खूप छान असं टेक्चर आहे त्याचं, ते हेच जास्वंद आहे. कितीतरी दिवस त्याला पत्ते पण नव्हते, पण आता त्याला इतकं छान जे आहे ते फ्लावरिंग व्हायला सुरुवात झाली आहे. पण हे कालच्या दिवशी आलेले होते, जर आज आले असते त्याला एवढे सगळे फुलं तर बाप्पाला जे आहे ते छान फ्रेश फुलं वाहता आले असते माझ्या गार्डनमधले. गेल्या वर्षी मी आणि माझ्या भावाने इतकी मेहनत घेतली होती ना, म्हणजे आम्ही माळासुद्धा टिश्यू पेपरपासून बनवलेल्या होत्या. आणि हा सगळा स्ट्रगल मी तुम्हाला गेल्या वर्षी शेअर केलेला होता. मी तो व्हिडिओ मी आला तर व्हिडिओच्या शेवटी लावते, तुम्ही जाऊन बघून घेऊ शकतात. खूप छान डेकोरेशन आम्ही केलं होतं आणि खूप पाठ कंबर एकत्र करून सगळं आम्ही रात्रीच्या 2-3 वाजेपर्यंत जागून केलं होतं. नेक्स्ट डे पण लवकर उठून ते डेकोरेशन कंप्लीट करण्यासाठी जे आहे ती धावपळ चालू होती. आता भाऊ तर काही यायला म्हणत नव्हता की मी येतो म्हणून. आता डेकोरेशन सगळं तर आम्हालाच करायचं आहे आणि मी गेल्या 8 दिवसापासून पिया आणि पियाच्या पप्पांवर सोडून दिलं होतं की तुम्ही यावर्षी डेकोरेशन बघायचं आहे, तुम्हाला काय कसं करायचं आहे. त्यांच्या आयडिया म्हणजे दोघांच्या इतक्या भंगार होत्या ना, म्हणजे ते इमॅजिन करताना सुद्धा वाटत होतं की हे प्रत्यक्षात येऊन अजिबात चांगलं दिसणार नाही आहे.
अशा त्यांच्या आयडिया होत्या. पण मला बघायचं होतं की हे लोकं काय करू शकतात दोघं मिळून. पियाने कालच्या दिवशी स्कूलमधून आल्यानंतर मनावर घेऊन म्हणजे ती बसली होती छान की असं करूया तसं करूया, पण ती माझंच डोकं खात होती. शेवटी तिला हो हो म्हणून पिया उद्या बघूया असं म्हणून ढकललं आणि शेवटी आज उठल्यानंतर म्हटलं चला आपल्यालाच हातभार लावायला लागतील, हे काही करणार नाही आहे. तर जे मी विचार केलेला होता की मला सिम्पल असं डेकोरेशन पाहिजे तेच करायला सुरुवात केली. बनल्यानंतर तुम्ही सांगा कसं बनलं आहे. आणि हे शू रॅक इतके महिने मी शू रॅकसारखं यूज केलेलं नाही आहे. आता त्याला शू रॅकच म्हणतात म्हणून मी शू रॅक म्हणते, अदरवाईज मी कपाट म्हणते तर तुम्हाला कळणार पण नाही की हे शू रॅक आहे असं. तर मी सध्या तर याला म्हणजे किचनमध्येच यूज करते. जे काही नवीन आपण ग्रोसरी वगैरे आणतो ते मी यामध्ये ठेवत असते बऱ्यापैकी आणि खूप भावून पण जातो सामान. आता थोडा सामान खाली केला होता मी आणि त्याला जे आहे ते आता इथे बाप्पा बसवण्यासाठी यूज करणार आहोत. माझ्याकडे एक छोटा टेबल पण आहे, म्हणजे एक TV युनिटसारखं आहे, पण त्याची हाईट थोडी कमी आहे. मागच्या वर्षी आम्ही त्याच्यावरच केलेलं होतं, पण म्हटलं ह्या वर्षी हे कपाट आहे तर आपण याच्यावर ठेवूया. दिसायला पण व्हाईटचं कॉम्बिनेशन असं जरा छान दिसतं दिसायला आणि थोडी हाईट पण जी आहे ती उंच होऊन जाईल आणि थोडा जास्तचा स्पेस मिळेल. नाहीतर मग ते TV unit जे आहे आमच्याकडे छोटंवालं, त्याची थोडीशी म्हणजे डेप्थ आहे त्याला, पण त्याची अशी रुंदी एवढी जास्त नाही आहे. मग त्यामुळे सामान जे आहे ते व्यवस्थित बसत नाही, ताट वगैरे हे सगळं. मग याच्यावर म्हटलं आजूबाजूला जागा असली की आपण ठेवून घेऊ शकतो, म्हणून मी जे आहे ते आता इथेच त्याला घेतले आणि याच्यावरच गणपती बाप्पा बसणार आहे. आणि हे सगळं डेकोरेशन करता करता जे आहे ते लक्षात आलं की आपल्याला बाकीचीही कामं करायची आहेत. त्यातली बाकी कामं पण करून घेऊया. तसं सकाळी लवकर जाग आली होती म्हणून माझं घर झाडणं पुसणं हे सगळं झालेलं होतं. डस्टिंग वगैरे मागच्या 2 दिवसापासून चालली, त्यामुळे ती करायची काही गरज नव्हती. पण बाहेरचा एरिया होता मेन डोअरच्या बाहेरचं, हे माझं तेवढं झाडून पुसायचं बाकी होतं, पण आता पाणी नाही त्यामुळे मी फक्त झाडून काढलं. आणि रांगोळी वगैरे म्हटलं आपण दुपारीच काढूया. पण ना असं तोरण लावणं म्हणा किंवा मग आपण माळा वगैरे अशा ज्या आहे लांब सोडून देऊ शकतो खाली, जसं आपण दिवाळीला पूर्ण मेन डोअर सजवतो तसं वाटतं बघायला आपल्याला. आपण जेव्हा बाहेर जातो, जेव्हा आपण घरात येतो तेव्हा मस्त वाटतं. सणासुदीच्या दिवशी ना जरा फुलं व्यवस्थित मिळतच नाही, म्हणजे महाग पण मिळतात भरपूर. पियाच्या पप्पांना मी आता सकाळीच सांगितलं की तुम्ही आताच घेऊन या म्हटलं, म्हणजे आपल्याला दुपारी जाऊन जे आहे ते टाईम आपला जाणार नाही आणि आता सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या घरात राहतील. पण त्यांचं असं म्हणणं होतं की मार्केटमध्ये जास्त फुलं पण नाही आहेत आणि जिथे आहेत ते महाग आहेत, महाग तर महाग सोबत असे फ्रेश पण नाही आहे, थोडे जुने आहेत म्हणून. पण म्हटलं थोडेफार तर पाहिजेच आपल्याला, तेवढे आलेत घरामध्ये बस झालं. बाकी मग नेक्स्ट डेला थोडंफार बरोबर भाव पण कमी होतो आणि फ्रेश पण फुलं वगैरे मिळून जातात. तर आजपुरतं काम होऊन जाईल आपलं. आणि मी त्यानंतर लगेच स्वयंपाकाला सुरुवात केली. आज जेवणामध्ये आम्ही फक्त असा प्लॅन केला होता की मसाल्याची वांग्याची भाजी बनवूया, थोडी चपाती बनवायची आणि थोडासा मस्त गजगजीत असा राईस बनवायचा झालं. पण तो प्लॅन हळूहळू असा चेंज झाला की वांग्याची भाजी जी आहे ती सुकी बनवूया, डाळ भात बनवूया, चपाती बनवूया. आणि ते दोघंजण परत काहीतरी कामासाठी बाहेर गेले होते, पिया आणि तिचे पप्पा. आणि एवढा प्लॅन आमचा सॉर्टेड होता, पण बनवता बनवता म्हणजे मला असं झालं की अरे आज काहीतरी गोडधोड पण थोडंसं झालं पाहिजे, म्हणून मी शिऱ्याचाही प्लॅन केला आणि लगेच शिरा पण बनवून घेतला. म्हणजे असं होतं आपल्याला तुम्ही कितीही थकून जाऊ द्या, पण आपण मेंटली जर छान फ्रेश असलो ना, मग आपण दोन गोष्टी जरा जास्त करायला सुद्धा तयार असतो. आमचं सगळं डेकोरेशन झालेलं आहे. मला असं वाटतं की मधल्या साईडला थोडं अजून काहीतरी पाहिजे, पण म्हटलं बस झालं, बाप्पा आल्यानंतर सगळं जे अट्रॅक्शन असतं ते फक्त बाप्पावर असतं, बाकी डेकोरेशन फक्त ते बाप्पा बसण्याच्या आधीपर्यंत असतं असं मला वाटतं. म्हणून म्हटलं आता शेवटचं काम बाकी होतं ते म्हणजे हे लाईटिंग लावणं. आम्ही जेवण केल्यानंतर मी ही लाईटिंग लावून घेतली. म्हणजे त्यांनी काम करायला घेतलं होतं, पण तेच म्हणजे एखाद्या कामामधून अंग जर बाहेर काढायचं असलं ना, तर मग असं दुसऱ्यांना महत्त्व दिलं जातं की नाही नाही तूच छान लावते आणि बघ मग मी लावली तर तुला जे आहे ते पटणारा नाही, त्यापेक्षा तू तुझ्या हातानेच लाव, तुला कशी लावायची आहे. त्यावेळेला चिडचिड करण्यामध्ये पण काही अर्थ नसतो. म्हणून मी म्हटलं चला मी माझ्या माझ्या पद्धतीने लावते. 10-20 मिनटात ती लाईटिंग लावली आणि त्यानंतर पुन्हा फुलांची माळा करायला इथे बसली. त्यामध्ये पियाचं एवढं चाललं होतं, म्हणजे तिला आजच माळा कशी बनवतात ना हे शिकून घ्यायचं होतं. ती म्हटली की फक्त तू मला दे आणि मी पुढचं सगळं करते, पण एवढा वेळ कुठे आपल्याकडे. मुलांना शिकवायचं म्हटलं तर कसा निवांत वेळ पाहिजे, कारण ती चिडचिड जी असते ना ती घाईघाईच्या कामामध्ये चिडचिड खूप जास्त होते आणि मग आवाजही आपला मोठा होतो. पण तिचं असं होतं की नाही नाही मला करायचंच आहे. पण लकीली माळा खूप छोटीशी बनवायची, कारण आम्ही मूर्ती खूप छोटीशी आणणार आहोत, त्यामुळे ती माळा फक्त 10 मिनिटात बनवून तयार झाली आणि पियाला जे काही शिकायचं होतं ते पण शिकली. लग्नाच्या आधी ना मी असं मोठी रांगोळी काढायची, म्हणजे अंगण मोठं होतं म्हणून अशी छान मोठी असायची. मम्मी मला हेल्प करायची कलर वगैरे भरायला, बाकी डिटेलिंग डिझाईन काढणं हे काम माझं. लग्नाच्या नंतर असं झालं की 5 वर्ष तर आम्ही म्हणजे रेंटच्या घरामध्ये राहत होतो, इकडून तिकडे जरी शिफ्ट झालेलो असलो तरी पण तिथे एवढी जागा नव्हती मोठी की आपण मोठी रांगोळी काढू शकू. मग तो जो मधला गॅप गेला ना त्यामध्ये ती रांगोळीची प्रॅक्टिस पण चालली गेली आणि आता इथे छान मोठी जागा आहे. पण गोष्ट अशी होते की आपल्याला बाकीचे पण कामं करायचे असतात, सोबत पिया पण असते, त्यामुळे मग आपल्याला तेवढा वेळ मिळत नाही. आणि ते नेटवर सर्च करणं की कुठली रांगोळी युनिक आहे जी आपण इझी अशा पद्धतीने काढून घेऊ शकतो, त्यामध्येच महत्त्वाचा भरपूर वेळ जातो. पण म्हटलं शॉर्टकट जे आहे ते घेऊयात आणि अशी एक रांगोळी मला सापडली जी मी जशी तशी काढण्याचा प्रयत्न केला आहे. गणपती बाप्पा अजून छान बनले असते, पण माझ्याकडून काही बनले नाही. बाकी रांगोळी खूप छान दिसते. ही साडी ना मी गेल्या वर्षी आमच्या सोसायटीच्या बाप्पांची आरती आमच्या हाताची होती ना तेव्हा घातली होती आणि मी व्लॉगमध्ये सुद्धा शेअर केलेलं होतं. आणि त्यानंतर मी आता घालते. माझ्या चुलत मामाचं लग्न होतं, तो व्लॉग तुम्ही बघितला असेल, मी त्याच्यामध्येही घातली. आणि ही साडी मी घेतली होती पिया जेव्हा 5 वर्षाची होती तिच्या बड्डेच्या वेळेस घेतलेली होती मुंबईला असताना. तर बऱ्यापैकी 4-5 वेळा ही साडी घालून झाली आणि म्हटलं आता बरेच दिवस झाले घातलेली नाही. पियाच्या पप्पांचंही चाललं होतं की हीच साडी घाल, म्हटलं चला मग हीच घालूया. शेवटी काय होतं ना, फेस्टिवल तर प्रत्येक वर्षी येतात आणि खूप फेस्टिवल असतात. प्रत्येक फेस्टिवलला आपण वेगवेगळ्या साड्या घेऊ शकत नाही. हे जर आपण नेहमी फिक्स करून ठेवलं तर आपण आलटून पालटून साड्या घालून घेऊ शकतो. आणि असंही माझ्याकडे खूप जास्त साड्या नाही आहेत, लिमिटेड आहेत त्यामुळे. आणि मलाही वाटत नाही असं की खूप मोठा स्टॉक करून ठेवावा असं आहे, तेवढ्याच माझ्याने घालल्या जात नाही. त्यामुळे ही घातली, छान वाटत होती खूप.
छान तयारी वगैरे झाल्यानंतर मी इथे मोदक करायला सुरुवात केलेली आहे आणि मी तळणीचे मोदक करते. आमच्याकडे खानदेशमध्ये जास्त करून तळणीचेच मोदक केले जातात. उकडीचे मोदक जर तुम्ही मला विचारलं तर मी 1-2 ठिकाणी खाल्ले असं, मला आवडत पण नाहीत ते, कारण आपल्याकडे लहानपणापासून जे बनतात आपण त्याच्यावरच जे आहे आपल्याला तेच आवडत असतं. बाकी उकडीचे मोदक मला असं वाटतं की कोकण वगैरेमध्ये जे आहे ते जास्त बनवले जातात किंवा इकडे मुंबई वगैरे पण बनवले जात असतील, पण आमच्याकडे जे आहे ते तळणीचेच मोदक असतात. मी लहानपणापासून माझ्या आईला, काकूला, मावशीला सगळ्यांना तेच करताना बघितले, म्हणून मी पुढे तेच फॉलो करते, जेणेकरून पियानेही तळणीचेच मोदक जे आहेत ते पुढे बनवले पाहिजे बाप्पांसाठी. त्या सारणमध्ये ना मी थोडासा खवा यूज करते. तसं तर फक्त खोबऱ्याचं किस आणि साखर मिक्स करतात आणि ते तसं सारण जे आहे ते आपल्या पिठामध्ये जे आहे ते फक्त मोदकचा शेप द्यायचा असतो, पण मी त्याच्यामध्ये ॲडिशनल छान फ्लेवर येण्यासाठी आणि सगळ्यांनी आवडून खाण्यासाठी त्यामध्ये थोडा जो आहे ना खवा पण मिक्स करते, म्हणजे छान पेढ्यासारखा मग थोडासा स्वाद येतो. आणि ते त्यामध्ये भरलं मी आणि जे आहे ते मस्त मोदकाचा शेप देऊन सगळे मोदक जे आहेत तिथे तळून घेते. जास्त क्वांटिटीमध्ये बनवलेले नाही आहे, फक्त 21 मोदक बनवते मी. अजिबातच ऐकत नव्हती, होडून तोडून तिला कसं तरी उभं केलं मी. तिला म्हटलं फक्त थांब, मी कंगवासुद्धा हातात घेणार आणि मला एक हेअरस्टाईल तुझी ट्राय करू दे. आणि अशी सिम्पल असा एक हेअरस्टाईल जी आहे तिची ट्राय केली मी आणि पुढे 2 लठा काढल्या मस्त. आणि आता स्वतःवरच तिला असं वाटतं की किती छान दिसते मम्मा मी असं म्हणून. नाहीतर तिला फक्त असं असतं की मला माझ्या माझ्या हाताने केस विंचरू दे, बेल्ट लावू दे आणि बस तेवढंच, बाकी तू पोणी वगैरे काही घालू नको, ट्राय करायचं नसतं, बाकी काही नाही. आणि मग केल्यानंतर मग स्वतःवरच हे अशा पद्धतीचं प्रेम येत असतं. चला फायनली आमचे बाप्पा जे आहेत ते घरी आलेले आहेत आणि पियाने महत्त्वाचं म्हणजे ती आणि तिचे पप्पाच गेले होते पूर्ण गाडीवर वगैरे, तीच पकडून आणलं. मी तिला वरून बाल्कनीतून बघत होती, छान पकडून आणलं तिने. बाप्पांची मूर्ती खूप छोटीशी असल्यामुळे ती अगदी इझिली पकडू शकते आणि तिच्याच आवडीची आहे ती. बाकी अशी घ्यायची ही माझी इच्छा होती, पण मग त्यामध्येही ऑप्शन होते, कलर कसा पाहिजे धोतीचा वगैरे, सो तिच्याच आवडीची ती मूर्ती आहे. आणि बाकी तुम्ही बघून सांगा, मला शाडू मातीची हवी होती आणि मग मी ती का जी आहे POPची घेतली आणि हीच का घेतली हे मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये सांगते याच्या मागचं रिझन. बाकी मूर्ती खूप सुंदर आहे, खूप छोटीशी आहे. बाकी तुम्हीच कमेंटमधून सांगा की तुम्हाला कशी वाटली. आता एक सिंपल पद्धतीने आम्ही जे आहे पूजा वगैरे करतो, आरती वगैरे करायची आहे. आज पियाचा खूप उत्साह जो आहे तो अगदी हाय लेवलला आहे, त्यामुळे सगळं तिनेच करायचं ठरवलं आहे. मूर्ती आणण्यापासून तर ती पहिली पूजा तिलाच करायची आहे, आरती देखील तिलाच करायची आहे. आणि मी आरतीचं वगैरे ना पुढे सगळं म्हणजे डायरेक्टच घेणार होती, पण पियाच्या पप्पांचं चाललं होतं की आपण ना म्हणजे ती आपण मग मोबाईलमध्ये लावतो आरती, त्यांचं ते चाललं होतं की आपण ते पूर्ण असं मोठं जे आहे 11-12 मिनिटाची आरती असते, शेंदूर लाल चढायो वगैरे असं हे सगळं त्यामध्ये असतं. तर त्यांचं त्यांनी ते लावलं आणि कॉपीराईट येईल म्हणून मग मी काही ते ठेवलंच नाही. बाकी आरती करताना तुम्हाला दाखवते मी. तर एवढी छान आणि छोटीशी मूर्ती होती आणि इतकं छान वाटत होतं. आता बघा तुम्ही, आता ही मूर्ती आल्यानंतर काय ते डेकोरेशन आणि काय ते आजूबाजूचं काय ते लायटिंग चालू आहे, कोणालाही काही घेणं देणं नसतं, आपलं लक्ष असतं फक्त ते बाप्पांकडे.
आणि ह्या वर्षी जे आहे बाप्पाकडून मी मागण्याआधीच मला बऱ्याच गोष्टी मिळालेल्या आहे. आजच्याच दिवशी एक छान गोष्टही घडलेली आहे. लवकरच त्यावर एक छानसा छोटासा व्हिडिओ जो आहे तो तुमच्यासोबत शेअर करेल मी. किती दिवसांपासून ती तयारी चालली होती, घराची साफसफाई काय आणि ते डेकोरेशन काय आणि बऱ्याच त्या गोष्टी की डिक्लटर करा, डीप क्लीन करा आणि फायनली तो दिवस आला ज्यासाठी एवढं आपण मेहनत घेत होतो. आता पुढचे 11 दिवस असं छान प्रसन्न वातावरण असणार आहे घरामध्ये. आम्ही 11 दिवस पूर्ण गणपती बसवत असतो. अनंत चतुर्दशीलाच आम्ही गणपती विसर्जन करतो. त्यामुळे पुढच्या येणाऱ्या सगळ्या व्लॉगमध्ये पुढच्या 11 दिवस तुम्हाला गणपती बाप्पांचं दर्शन होणार आहे. आणि आज रात्री मस्त पनीरची भाजी बनवते मी इथे आणि त्यासोबत पुरी बनवायचा जो आहे तो प्लॅन आहे. थोडं लवकर सुरुवात केली आहे स्वयंपाक बनवायला, कारण आमच्या सोसायटीमध्ये पण बाप्पा येत असतात आणि त्यांची आरती वगैरे पण असते. त्यामुळे थोडं प्रिपरेशन करून ठेवायचं, जेणेकरून मग आल्यावर घाई गडबड जी आहे ती होत नाही. पनीरची भाजी तशी काही जास्त विशेष नाही आहे, नेहमी बनवते तशीच बनवते. रेडीमेड मसाला आहे, बाकी थोडीशी प्युरी बनवते, त्यामध्ये पनीर टाकायचं, झाली भाजी. सो अशा पद्धतीने आजचं मस्त जेवण करू आणि आजचा हा छानसा व्हिडिओ मी इथे संपवते. अपेक्षा करते की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्की सांगाल. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.